तर आज आपण एक ते शंभर या अंकावर कोणकोणत्या संख्येचे प्रकार आहेत ते आपण बघणार आहोत. सगळं लक्ष द्या इकडं. मूळ संख्या आहे, समसंख्या आहे, विषम संख्या आहे, संयुक्त संख्या आहे, हे याचा आपण अभ्यास करणार आहोत. मग आता आपण संख्या वाचताना या ठिकाणी एक ते शंभर पर्यंत संख्या वाचतो, त्या ठिकाणी कोणकोणत्या संख्या आहेत आपल्याला अभ्यासाला येतात किंवा अभ्यासाला असणं गरजेचं आहे. तर प्रथम आपण आता या ठिकाणी मूळ संख्या बघू. आता मूळ संख्या म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला दोनच विभाजक असतात, दोन विभाजक म्हणजे दोनच संख्येने भाग जाते, ती म्हणजे एक आणि तीच संख्या, त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. तर मग अशा एक ते शंभर पर्यंत अशा किती मूळ संख्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला फक्त दोनच विभाजक असतात आणि त्या संख्येला आपण मूळ संख्या असे म्हणतो. तर या ठिकाणी आपण आता मूळ संख्या कोणत्या आहेत, ज्या मूळ संख्या आहेत आपण गोल करणार आहोत. बघा, ही दोन्ही मूळ संख्या आहे, तिन्ही मूळ संख्या आहे, पाच ही मूळ संख्या आहे, सात ही मूळ संख्या आहे, सातच्या नंतर अकरा ही मूळ संख्या आहे, तेरा ही मूळ संख्या आहे, आवाज नाही करायचा, तेरा ही मूळ संख्या आहे, तेराच्या नंतर सतरा ही मूळ संख्या आहे, त्याच्यानंतर तेवीस ही मूळ संख्या आहे, तेवीसच्या नंतर एकोणतीस ही मूळ संख्या आहे, एकतीस ही मूळ संख्या आहे, एकतीसच्या नंतर सदतीस ही मूळ संख्या आहे, एकतीसच्या नंतर एकेचाळीस ही मूळ संख्या आहे, एकेचाळीसच्या नंतर त्रेचाळीस ही मूळ संख्या आहे, त्रेचाळीसच्या नंतर सत्तेचाळीस ही मूळ संख्या आहे, एक पन्नास, एकावन्न, एकावन्न, त्रेपन्न ही मूळ संख्या आहे, त्रेपन्नच्या नंतर सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकोणसाठ ही मूळ संख्या आहे, त्यानंतर एकसष्ट ही मूळ संख्या आहे, त्याच्यानंतर सदुसष्ट ही मूळ संख्या आहे, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर ही मूळ संख्या आहे, त्र्याहत्तर ही मूळ संख्या आहे, त्याच्यानंतर एकोणऐंशी ही मूळ संख्या आहे, त्र्याऐंशी ही मूळ संख्या आहे, एकोण एकोणनव्वद ही मूळ संख्या आहे आणि शेवटची मूळ संख्या म्हणजे सत्त्याण्णव मूळ संख्या. बोल नका. मग आता मूळ संख्या किती आहे ते मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. एक राहील कुठतरी.
एकोणीस.
हा, एकोणीस एक मूळ संख्या राहील. ओके, तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पंचवीस पंचवीस मूळ संख्या एक ते शंभर आधारित संख्या आपण शोधलेल्या आहेत. तर आता ह्या झाल्या मूळ संख्या. त्यानंतर आपल्याला समसंख्या बघायची आहे. काय? समसंख्या. मग समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या संख्या काय असतात? सर्व समसंख्या असतात. आणि एक ते शंभर मध्ये पन्नास समसंख्या आहे. म्हणजे कोणत्या? हे दोन आहे, ही विषम संख्या, ही दोन, चार, सहा, आठ, दहा. एका ओळीमध्ये पाच आहे, एका ओळीमध्ये पाच, दुसऱ्या ओळीमध्ये पाच, अशा दहा ओळ्या आहेत. दही पाचा पन्नास. मग समसंख्या ह्या किती आहे? पन्नास आहे. हे बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस ह्या एका रो मध्ये, एका पाड्यामध्ये पाच संख्या आहेत. तर दही पाचा पन्नास समसंख्या पन्नास झाल्या, पन्नास झाल्या. विषम संख्या राहिलेल्या विषम संख्या. विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येमध्ये ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात त्या सर्व काय असतात? विषम संख्या असतात. मग विषम संख्या कोणत्या? एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस ह्या सुद्धा काय राहिलेल्या जे काही समसंख्या आहेत त्या बाकीच्या काय असतात? विषम संख्या. आणि एक ते शंभर मध्ये आपल्याला पन्नास विषम संख्या आहे. एक ते शंभर मध्ये पन्नास विषम संख्या आहे. आता राहिलेल्या संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला एकापेक्षा अनेक विभाजक असतात, तीन पेक्षा जास्त विभाजक असतात, त्याला संयुक्त संख्या असे म्हणतात. मग आता संयुक्त संख्या म्हणजे काय? एक ही विषम संख्या आहे, एक ही मूळ संख्या नाहीये आणि संयुक्त संख्या सुद्धा नाहीये. मग एक सोडून आणि ह्या गिरवलेल्या पंचवीस सोडून गिरवलेल्या पंचवीस सोडून ह्या मूळ संख्या, मूळ संख्या पंचवीस आणि एक हा संख्या जर वगळला बाकीच्या चौऱ्याहत्तर संख्या ह्या काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. ज्या संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, विभाजक म्हणजे भाग जातात किंवा पाड्यामध्ये आहे, त्या संख्या काय आहेत? ज्या संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, तीन, चार, पाच, त्या सर्व काय असतात? संयुक्त संख्या असतात. आणि ह्या संयुक्त संख्या आपण या ठिकाणी चौऱ्याहत्तर आहेत. तर आपण एक ते शंभर संख्यावर आधारित आपण समसंख्या, मूळ संख्या, विषम संख्या ह्या सर्व आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. ओके.